मित्रांनो, बघू शकता, समोर जी म्हैस आहे ही तोलावरती म्हैस आहे. एक आठ ते दहा दिवस या म्हशीला अजून बाकी आहे. जाफर जातीची चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. आपण शेतकऱ्यांची किंमत विचारणार आहोत. तुमची काय?
हा.
बरं बरं, काय नाव आपलं?
श्रीराम काले खैराव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा.
ठीक आहे ठीक आहे. कशी घेतली आता ही?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार रुपये. हा, किती दिवस बाकी देईल अजून?
ते सांगते अर्धा दिवस पण जास्त लागले.
एक दहा दिवसापर्यंत जाणार आहे.
नाही, ते नका.
तिन्ही हप्ते घेईल.
हा.
बरं बरं, एक लाख पाच हजार रुपये घेतले.
हा, आणि दोन हजार नफा द्यायला मग सात हजार.
एक लाख सात हजार. घरी जाईपर्यंत आला पडते समजा एक लाख दहा हजारापर्यंत.
हो.
किंमत अं, बरं, दूध किती राहते?
पहिला डोळे
अन तुमचा अंदाज?
असते तीन एक लिटर देईल एका टायमाला.
एका टायमाला तीन लिटर देईल.
हा.
सहा लिटर दूध दिली.
हो, असा अंदाज.
हा, बरोबर, अंदाज आपला बरोबर. किती म्हशी आहे तुमच्याकडं?
घरी एक आहे.
घरी एकच आहे. तर बघू शकता मित्रांनो, एक लाख पाच हजार रुपयाला घेतलेली ही म्हैस आहे. एक सहा ते सात लिटरची म्हैस आहे. पहिला रू वगैरे आहे.
पहिला बरोबर आहे.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
ठीक.